काय झालं काय?
नाहीसा कुठं काढतोय व्हिडिओ मी. नाही त्याच्या मारी तो दादा चाललाय ट्रॅक्टर धडाव धडूम करत करत. नागर धरतो तर नागरामध्ये कसं असतं माहिती का, आता मी तुम्हाला डीपली सांगतोय, if you R Konkani then तुम्हाला समजेल, नसेल नाही समजणार तरी पण मी असं अशा प्रकारे क्लिअर करतो तुम्हाला, ज्याने ते तुम्हाला हॉटेल जास्त खाली रुतायला लागला. दादा काय आला जास्त खाली रुतायला लागला बाबा. हे बांध घेण्याचे मोठं डिफिकल्ट काम असतं, ते एकदम व्यवस्थित पद्धतीने घ्यावं लागतं. नागराच्या मातीच्या खालती जातं ते पेरणं, भात तांदूळ, तांदळाची आता मोस्टली पेरणी करतो इथे आपण. तांदूळ म्हणजे तांदूळ पेरला नाही, भात पेरला तो, तांदूळ काय उगवत नाही. आता मी अरे बाबा आम्हाला शेती सोडायला सांगितली आणि बाबा तू अरे मोबाईल गावला, मला गावला मोबाईल. दादा तर गाडीतून गेला तो संध्याकाळी व्हिडिओ होते. आणि हा दादा आपला काय होतं काय दादा, अगं तू मदत करायला आलो, तुझी व्हिडिओ काढायला आलो का तुझी मदत करायला आलोय?
मदत करा मग
कसा काय खाली हो, म्हणजे मला वाटतं व्हिडिओ स्टॉप करायला लागणार आहे, बट तरी बघूया.
खाली जा,
ही कशाला पकडू, जमला पाहिजे रे.
कुठून पकड
कुठे आहे? इकडे इकडे येऊ का इकडे येऊ?
नाही, इकडे खाली घे.
नाही त्याच्या मारी तो दादा चाललाय ट्रॅक्टर धडाव धडूम करत करत. आता हातावर आलोय तर जातोय. होय गुरु ढोरू कोण गेला नाही पाहिजे त्याच्यात. तू आला होतास की अगोदर? हा काय इथं पाहताय तिथंच ते. अच्छा अच्छा हा त्यांनी थोडे काकांनी. ओके ओके ठीक आहे दादा. आता नागर धरायला सुरुवात. नागर नाही ॲक्च्युली, आजकाल जमाना मॉडर्न झालाय, सो आता नागर कोण धरत नाही, सगळीकडे ट्रॅक्टर. सो दादाची डिमांड आहे. तर बघूया दादा काय करतोय, नागर वगैरे कसा जॉईन करतोय. चिखल म्हणजे काय, फोड वेळ असते त्यातला एक प्रकारे चिखल म्हणून. सो ते म्हणत होते चिखलीला या, म्हणजे चिखल करायला या, म्हणजे लावणीच्या अगोदर चिखल करायला लागते ना. सो आत्ताच बुक करून ठेवतोय. बघ दादा डिमांड बघ आहे तुझी यार. चिखल अजून किती वेळ आहे तरी चिखलीला अजून बुक करतात अपॉइंटमेंट, म्हणजे
ह्याला टाइम नाही भेटत आहे, एवढं काम आहे.
<laughs> खूप म्हणजे ट्रॅक्टर आजकाल शेती हे लोक शेती करतात पण गुरं ढोरं वगैरे सोडली आहेत अशा प्रकारे त्याने. फाल काय ह्याला काय बोलणार रे आता, गुरांच्या ह्याला आपण फाल बोललो असतो आपण, आता आपण ह्याला फाल बोलतो रे.
खाली टेका, खाली टेका.
ते का आता काय ना स्टँड लागला पाणी एक इथेच्या अंतरावर असं पाणी आहे, लय भारी आहे, पोहायला पण भारी आहे, पोहू शकलो असतो बट जरा लोकेशन वगैरे बघायला लागते ना. होय होय कुठं का ती ती बाजू पण आपण ते पाणी पितो ना.
बावडी तिकडे लावू. शाप गेलो होतो एकदम, तिसरी चौथी बाहेर खाली खाल्ले मग खाली टिपा बिपा काढली ना खाली.
कुठल्या आपल्या कुठल्या इथल्या? हां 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 ओके. पहिल्यातली मजा नाही रे, आता मी उतरलेलो विहिरीत आपल्या.
एकदम मजा. तुम्ही जाता सगळं तर मुंबईला, तर माझ्या इथं काय
काय पैसा नको का कमवायला? तू काय इकडे फॅक्टरी ओपन करून कसं काय हो का, जे आहे ते खरं आहे आपलं बाबा.
आता उठतोय करतोय, बायको पोरांना मुंबईला नेत होतो, गावाला हाय कोण
तू इकडे फॅक्टरी खोललाय, आता काय करणार काय, पैसा पाहिजे माणसाला. पहिला एका परिवारचा एक माणूस असायचा,
नाही, पहिलं चिचूक होत.
पहिलं चिचोक होतं तर विकून खायचं, आता चिचोक म्हण नाही ना. Just funny funny language, but जे चाललंय ते रिअलिटी चालली.
नागर सेट. <laughs> अरे यार, माझ्या तोंडात नागर शब्द येतोय. ट्रॅक्टर सेट झालेला आहे. आत्ता बघूया कशा प्रकारे दादा चालू करतो वगैरे वगैरे. नाही नाही, मला नको चहा, नको नको, मी घाईत आहे, मी आता निघतोय मुंबईला. होय होय, नाही आलो होतो कशाला माहिती आहे, ते सोमनाथ देवाची ते आलू आहे ना, त्याची व्हिडिओ काढली. काय आलू पडली, जमीन दिसत नाही हो. आला एका किकमध्ये ट्रॅक्टर चालू. नाही नाही, नको नको नको, विचारलं बस झालं, मन भरलं. हा गिअर टाकला आणि आपली चालू गाडी. हा बाण व्यवस्थित घ्यावा लागतो एकदम पद्धतशीर. तिकडे मेन रस्ता आहे आमचा, हा बाजूला आहे तो वाण्याचा पर्याय. साईडून काय दगड वगैरे असतात ना, तर जरा व्यवस्थित घ्यावं लागतं. हे बांधावर बसून चहा वगैरे पिण्याची वेगळीच मजा असते. आता जसं की मला काका बोलवते चहा घे चहा घे, तर मी नाही म्हणालो because माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे, कारण मला मुंबईलाही निघायचं आहे. पण जेवढं जसं जसं जमेल तसं शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढून येतो मी. आता अशा प्रकारे दादा चालला आहे बांधा. हा आपण कुठे होतो, बांधावर बसून चहा पिण्याची मजाच खूप वेगळी असते.
काय झालं काय?
नाही तर कुठं काढतोय व्हिडिओ मी. <laughs> माझा भाऊ आहे, सखा चुलत भाऊ आहे, that's why तो असं माझी मजाक मस्ती करतोय. Because हे अशी मजाक मस्ती करण्यातच जे मजा असते ना, हे बांध घेण्याचे मोठं डिफिकल्ट काम असतं, ते एकदम व्यवस्थित पद्धतीने घ्यावं लागतं. हे बघा आता तो माहीर झाला आहे त्या कामात, because एक वर्ष झाला असेल ट्रॅक्टरला घेतलेला त्याने. तर अशा प्रकारे काम चालू आहे. चला आपण विषयापासून भटकलो. तर इथे आहे काही वर्षापूर्वी आम्ही शेती करायचो, त्याच्यामुळे ही जमीन सर्व आपल्या ओळखीची आहे. तर पहिली खूप मजा असाय. ए दादा काहीतरी,
नको नको, हो बसल बसल.
हा ॲक्च्युली कसं असतं माहिती काय, बरं झालं ते सांगितलं. ते त्यांनी विचारलं दादाला की पेरणी आता करू का, कारण काय ना आपण नागरणी, कारण जेव्हा आहे ना आपण नागर धरतो तर नागरामध्ये कसं असतं माहिती का, आता मी तुम्हाला डीपली सांगतोय, if you are Konkani then तुम्हाला समजेल, नसेल नाही समजणार तरी पण मी असं अशा प्रकारे क्लिअर करतो तुम्हाला, ज्याने ते तुम्हाला क्लिअर होतं. तर कसं आहे माहिती आहे, हे सर्व साफ केलेलं आहे, त्याच्यात पेरणी करतात, त्याच्यानंतर मग नांगर धरतात, ठीक आहे. तर काय होतं, काकाने काहीतरी खायला आणलं, काय आणलं का? शंकरपाळ्या. Thank you thank you. काकाने मला शंकरपाळ्या दिल्या आहेत. बघा हे गावची प्रेमळ माणसं, खूप प्रेमळ माणसं. आता जर मी खायला चालू गेलं, जर तुम्हाला ते सांगायचं आहे ते राहून जाईल, that's why मी फक्त एक खाल्ली. आता चकट्ट लागली आहे, सर्वच खाऊशी वाटतंय, बट नाही तरी मी तुम्हाला सांगतो.
काय सांगत होतो मी की आहे ना, पहिलं पेरणी करतात, त्याच्यानंतर मग नागर धरायला जातो. मग ते काय होतं माहिती आहे का, त्याच्याने पेरलं आहे ना, त्याच्यानंतर नागर गेला, मग त्याच्यानंतर ते नागराच्या मातीच्या खालती जातं ते पेरणं भात तांदूळ, तांदळाची आता मोस्टली पेरणी करतो इथे आपण. तांदूळ म्हणजे तांदूळ पेरला जात नाही, भात पेरला जातो, तांदूळ काय उगवत नाही. आता मी तुम्हाला डीपली, एकदम डीपली नाही सांगत आहे, ठीक आहे. सो त्याच्यामध्ये जातं आणि मग ते उगवतं, मग त्याला मातीतून आहे ना, ते मातीच्या खालती जातं ना भात, सो त्याला आहे ना मोड उमगतो ना, त्याला जमीन धरायला भेटते. सो ते चांगल्या प्रकारे वारा बिरा आला तर पळत नाही, ते रिझन असतं. बट आता दादाला का बोलले ते आता पेरू नको अगोदर, मग दादा का त्यांना बोलला की आता पेरू नका, कारण की आहे ना, कारण की त्याच्यामागचं कारण आहे की ट्रॅक्टरने खूप खाल्लं खोललं जातं, मग तो भात खालती आणि त्याच्यातून माती जास्त जोरात बसेल, त्याच्यामुळे ते वरती पण येणार नाही. म्हणून तो दादा बोलला आधी पेरू नका, मी एक नागर फिरवतो, त्याच्यानंतर पेरणी करा, त्याच्यानंतर मग थोडासा वरच्यावर फिरवतो नागर. नागर शब्द येतोय ट्रॅक्टर, असं आहे रिझन त्याच्यामागचं. ते मला दादाने सांगितलं नाही, मला माहिती आहे, कारण ते बेसिक नॉलेज आहे, ठीक आहे. सो अशा प्रकारे ते म्हणाले त्याला की आधी दादा म्हणाला त्यांना की आधी पेरू नका, नंतर पेरा. सो आता आपण शंकरपाळ्या खायला सुरुवात करूया. आता एक घेरा ते दादाचा पूर्ण होईल, इथून सुरुवात केली होती अशा प्रकारे फिरत. तोपर्यंत काका बाजूला काय गवत वगैरे असेल ते बाजूला करतायत. इकडे न्याहारीची सोय करतात काकी. न्याहारी म्हणजे काय असते हा सांगण्यासारखं खूप आहे. अशा प्रकारे दादाने घेरा मारलाय. ह्याच्याकडे वाण्याचा पर्याय आहे, बाजूला पर्याय आहे, तोही दाखवतो तुम्हाला. आयला मी असं आलो असं काय माझ्या शेताची नांगरणी करतायत. नाही गावच्या गावात आणि बाहेरच्या भागात. हे बघा पाणी एकदम टमटमीत आहे. हा इकडं पर्याय तो वाण्याचा पर्याय असं म्हणतो याला. इकडे रात्री आम्ही खेकडे विकडे पकडायला येतो. आणि तुम्हाला अजूनही सांगतो, हातावर सांगता सांगता की आम्ही जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू नव्हता केला, त्याच्या म्हणजे आता गेल्या वर्षी चालू केला आहे मी यूट्यूब चॅनल, गेल्या वर्षी यूट्यूब चॅनल चालू केला, अजून यूट्यूब चॅनलला एक वर्ष सुद्धा झालेलं नाही. बट त्याच्या अगोदर मी प्रॅक्टिस म्हणून यूट्यूबच्या व्हिडिओ बनायचो. तर रात्री आम्ही इकडे आलो होतो, एक्झॅक्ट ह्या लोकेशनला आलो होतो किरव्या पकडायला रात्रीच्या. एवढा मोठा अजगर दिसला आहे ना आयुष्यात, मी पहिल्यांदा तेवढा अजगर बघितला. सिरियसली, not for video सांगतो मी. अरे ऊन कुठून आहे काय कुठून आहे काय कळत नाही, कुठून व्हिडिओ काढू. ओके सो अरे हा बघा तो मगाचा बैल इथेच आहे, साला हरामी डेंजर आहे तो बैल, पर्याच्या पलीकडे आहे तो बा तिकडे. तर एवढा मोठा अजगर ना मी आयुष्यात पहिल्यांदा बघितला आणि त्याच्या अजूनपर्यंत मी एवढा मोठा आलो, म्हणजे गेल्या 2-4 वर्षाची गोष्ट सांगतो मी, तर अजूनपर्यंत एवढा मोठा अजगर अजून बघितलेला नाही. सूर्य कुठे आहे यार, इकडे आहे ना, हा ओके. सो आहे ना ती व्हिडिओ मी अपलोड करणार आहे चॅनलला ह्याच्यानंतर. सो ती सुद्धा बघा आणि त्याच्यावरती प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा, प्लेलिस्टमध्ये मी नाव सेव्ह करणार आहे बिफोर यूट्यूब चॅनल असं. आणि त्याच्यामध्ये कारण यूट्यूब चॅनल चालू करायच्या अगोदरच्या व्हिडिओत ना, त्याच्यामध्ये माझ्या बोलण्याची कला वगैरे म्हणजे आत्ताही काही एवढी प्रॉपर नाही आहे, बट तेव्हा तर मी सुरुवात करत होतो ना, तर तेव्हा असं जस्ट काय बोलणं मिळणं फोन, आणि रात्री चालू होतो, बॅटरी होती तुम्हाला अजगर, खूप मोठा अजगर. सो तुम्ही तीच व्हिडिओ बघा. आता सध्या आपण वळूया ह्या कंटेंट. बघा ट्रॅक्टर हातात भेटला म्हणून कसंही काही करून चालत नाही. नागर जसं सिस्टमॅटिक फिरवला जातो तशाच प्रकारे दादाही सिस्टमॅटिक पद्धतीने नागरने सुरुवात करतोय. पहिला जो घेरा असतो तो त्याने अशा प्रकारे पूर्ण मारलेला आहे. ओ my God, पाऊस पण आला, मजा आली आता. पाऊस आला, पाऊस आला, अलब्या पाऊस आला. <laughs> पावसाचे प्रकार आहेत. अलबी पाऊस म्हणजे काय माहिती का, म्हणजे ज्या पावसात अलबी रुजतात. तुम्ही म्हणाल what is this, अलबी पावसात रुजतात? एक्झॅक्टली भाई, सगळ्याच पावसात अलबी रुजत नाही आहेत, त्याचा स्पेसिफिक पाऊस असतो तो बरोबर कोकणी माणसाला किंवा गावठी माणसाला बरोबर कळला जातो तो. त्याच पावसात अलबी रुजतात, नाही तर कुठल्याही पावसात अलबी रुजत नाही. आता इथे म्हणतो घेणार, इकडे आता दैन्यमूळ करणार. हा, आपल्याला माहिती आहे भाई, तर दैन्यमूळ नाही, बायमूळ केला. आता मी उलटा म्हणून उलटा बोललो. पाऊस आलाय तरी तो भिजत नाहीये, सॉरी भिजतोय तो, काही अंगावर घेत नाही. मी सुद्धा भिजतोय, कारण काय ना त्याच्यात जी मजा आहे, because I am nature addicted. हा ट्रॅक्टर पण चालू आहे साला, तुम्हाला आवाज होतोय की नाही होतोय मला काय माहीत नाही. मी शंकरपाळ्या खातोय, आवाज कसा येतोय काय तो I don't know. इकडे झाली आहे छत्री तरी घेतली त्या लोकांनी, छत्री खोलडा वगैरे. बट आमचा नांदी दादा काय ऐकत नाही आहे. हां, आपला विषय कुठला होता की मी फ्लो फ्लोमध्ये काय काय बोलतो कळत नाही आहे. शेवटी बंद केला त्याने सुद्धा. आपला मोबाईल भिजू दे, काय फरक नाही पडत. हॉटेल जास्त खाली रुतायला लागला दादा, काय आला जास्त खाली रुतायला लागला बाबू बा हे. आता एक तू वरती घेल, एक आटा वरती घेल, म्हणजे असं वाटतं तिकडे. काय नाव आहे, काय नाव आहे? तिकडे जयसीबी जातो विंचू, त्याला आम्ही लहानपणी विंचू म्हणायचो. विंचूवाली गाडी, विंचूवाली गाडी. आता मी भिजतोय, जायला जाऊ दे, मुंबईला येत आहे. पावसात गावाला पावसात भिजण्या, मुंबईला पावसात भिजण्या खूप जमीन आसमानचा फरक आहे. हा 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 लय भारी वाटते मला. पाऊस खूप पडतोय. आयला जास्त झाला यार, ना भिजतो जास्त पाऊस आहे. थंडीवर लागला की बाई ग, मोबाईल भिजतोय, जायला भिजू दे, काय होत नाही. अरे भिजलास का? हे बघा, हा तुम्हाला मगाशी बोललो ना जरा आता इन्फॉर्मेटिव्ह गोष्ट. तर मगाशी दादाला पेरणी करू नका, त्याचं कारण हे आहे, कारण का आता ह्याच्यामध्ये पेरणी केली असती ना तर दाणा खूप खालती गेला असता आणि तो पाऊस पडला ना, म्हणजे पाऊस तर पडतोय तरी वरती आला नसता. अरे काय टिपला. पेरणी आहे ना वरच्यावर केली जाते, पण इथे आहे ना ट्रॅक्टर आहे दोन, आपण बैलांसारखे ॲडजस्ट करू शकत नाही, करू शकतो. दादा ॲडजस्ट सुद्धा केलं तरी ती मोठी मोठी डिपल्या येत आहेत, त्याला आपण काहीच करू शकत नाही, कारण का पेरणी वरच्यावर करायला लागते आणि वरच्यावरच केली जाते. फोड बेरी खालने खचून केली जाते एकदम. आता नवीन पात ओपन करेल तो. खूप मस्त वाटते मला, वाटतं कायम गावी राहावं असं वाटते, बट ते नाही करू शकत आपण. जसं की आता मगाशी तुम्हाला सांगितलं की पैसा पाण्यासाठी मुंबईला यावं लागतं.
चला खूप व्हिडिओ झाली आहे आता. आईला आता पाऊस पडला ना तर थोडी जमीन सुकली होती, सो सुगंध आला ना. आता पहिला पाऊस नाही पण तरी पण ते मला फील झालं. एका वाऱ्यावरून माझ्या नाकात ती धनक गेली आणि मी झालो येडा, नेचर एडिक्टेड. असं लय खूप भारी वाटलं, मस्त वाटलं. कोकणात खूप मस्त आहे यार. फक्त मला खरंच यार सिरियसली मला कधीच वाटत नाही की मी मुंबईला जावं, बट काय करणार, पैसा पाण्यासाठी जावं लागतं. मस्त यार, आता मी भिजलोय ना आता, मी बघा माझे कपडे तुम्हाला कळत आहेत मी भिजलोय. आणि आता वारा सुद्धा सुटलाय ना, तो वारा एवढा भारी लागतोय ना की मस्त फील वाटतंय मला. त्या गावी जाऊ का नको, ट्रेन आहे आता मस्त, पण काय ना जावं लागणार आहे. सो फ्लो मध्ये मी काही बोलतो, कधी कधी माझा भाऊ बोलतो मुलगा की जरा नीट बोलत जा, बट ऍक्च्युअली जे आहे ते आहे आपलं, जे फ्लो मध्ये जे येणार येणार तेच मी बोलणार, कारण का जे इनबिल्ड आहे ते इनबिल्ड आहे. ओके, आता दादा मोठ्या ओरडला थांबा. मी म्हटलं काय झालं, म्हणजे काय प्रॉब्लेम झाला का, काय खेकडा खेकडा गावला काय ट्रॅक्टर खाली, ट्रॅक्टरच्या खाली किरवे बिरवे पण गावतात. पण ते काय आलं, तो ओरडला कशासाठी की त्याने ना पेरणी चालू केली होती. बट कारण काय ना दादा बोलतोय की पेरणी एवढ्याच चालू करू नका, मी सांगतो तुम्हाला. तर अशा प्रकारे त्या थांबल्या मग, कारण का पेरणी करता दादा सांगेल, कारण का त्याला म्हणजे त्याच्यापेक्षा ते अनुभवी आहेत, बट ट्रॅक्टरच्या मामल्यामध्ये दादा अनुभवी आहे. सो दादाला माहिती आहे कधी पेरणी करावी. म्हणजे आता जर केले ना ते खूप खाली झालं. आता तुम्हाला खूप वेळापासून तेच सांगतोय, काय सांगतोय की आहे ना आता जर पेरणी केलं तर मातीच्या खालती आलं आणि ते दबून जाईल, आणि ते धान्य जरी पाणी त्यांच्यापर्यंत पोचला तरी धान्य वरती येणार नाही. काय बोलतो ट्रॅक्टर जर नाही आपल्याला माहित नाही, धरू शकतो मी, बट तेवढा वेळ नाही आपल्याकडे. हा किरवे विरवे गावत नाही का ह्याच्या खाली? मांटात गावले असतील ना, मांटात असं जमीन आहे ना तिकडे किरव्या ह्याच्या प्रमाणात खूप जास्त मांटात. म्हणजे ही जी लोकेशन गंगालावर आहे, गंगालाच्या वरती इकडे मांटात असं म्हणतात. लोकेशनचं काही कारणास्तव असं वेगवेगळी नावं असतात. सो तिकडे किरव्या खूप असतात. ही पण पाणथळ जमीन आहे, ती पण पाणथळ जमीन आहे, पण तिकडे भाटवल्या जास्त असतात. भाटवल्या म्हणजे खेकड्याचा प्रकार आहे तो. भाटवली, भाटवली, घोगड, काली किरवी, खादनातली किरवी, अजून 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 आता आठवतं तेवढं मी सांगतोय. अशा प्रकारे अशा किरव्या असतात. आता काका काय करतायत तर काका साईडून माती, म्हणजे आता ट्रॅक्टर एकदम जमिनीच्या बांधाच्या लगत घेऊन जाऊ शकत नाही ना, कारण का ते ट्रॅक्टरचं पात वगैरे लागेल ना दगडीला वगैरे, सो म्हणून त्याचा साईडून जे राहतं ते काका अशा प्रकारे साईडून हे करतायत. हे बघा, ते पेरणी सुद्धा चालू केली होती मध्ये मध्ये तुम्हाला दिसते.
दादा जरा ट्रॅक्टरचं नॉलेज सांगतोय, कारण का ते आपल्या माणसांना आहे ना भाता नांगरणीबद्दल माहिती ना, तर तसं सांगतो. आता त्यांना सांगितले पेरणी करायला चालू केला आहे. सो आता त्या काकीनी पेरणी चालू केली. पेरणी करण्याची पद्धत बघा कशी असते. अशा प्रकारे पेरलं जातं आणि ही पद्धत कमरेवर घमेला, टोपली वाटेवर जे काय असेल ते, आणि दुसऱ्या हाताने असं पेरायचं. ह्याच्यावरती प्रॉब्लेम असा की पाखरांनी धान्य खाल्ला नाही पाहिजे. नांगरणी कसा नंतर तो आत माती खाली जातं. दादा म्हणतो लय व्हिडिओ काढले नाही तर होत इथनं. होय, पैसा संपला ना. इथे कोयती आहे, आपण पेरणी करतात ते वरतून बघायला जाऊया. ते बघा इकडून आता पेरणी चालू केली, इकडे धान्य आहे. बट आपण ट्रॅक्टर आणि नांगरणीचं कंपॅरिझन करू शकत नाही. म्हणजे ट्रॅक्टर चांगला असं नाही बोलतोय, नांगर चांगला असं बोलतोय, because ह्याच्यामध्ये खूप त्रुटी आहेत. जसं की तुम्हाला सांगितलं आता धान्य पाखरं खाऊ शकतात, बट नांगरणीचं धान्य पाखरं खाऊ शकत नाही. तुम्ही म्हणले काय बोलताय, हे पण पेरणी ते पण पेरणी, मग दोघांमध्ये फरक काय? तर त्याच्यामध्ये कसं असतं, त्याच्यामध्ये पहिली पेरणी करतो, ह्याच्यामध्ये ना ट्रॅक्टर झाल्याच्यानंतर पेरणी करतो, म्हणजे धान्य वरतीच राहतं. सो हे वरती राहिलेलं धान्य पाखरं खाऊ शकतात, बट नांगरणीचं आपण अगोदर पेरतो, त्याच्यानंतर नांगर धरतो, मग ते मातीच्या खालती जातं. हे एकदम डीपमध्ये आहे, ते शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. If you are Konkani then तुम्हाला समजेल, if you are not Konkani then तुम्हाला नाही कळणार. बट तुम्ही जर माझ्या चॅनल बघताय तर तुम्हाला नक्की कळणार, because मी असं सांगण्याची माझी पद्धत अशी आहे की त्याला अनपढ व्यक्तीला सुद्धा कळेल. काळ्या मातीत मातीत चला कॉपीराईट येतो व्हिडिओला, म्हणून तो आता मलाच म्हणावं लागणार आहे गाणं. It's my behaviour. काळ्या मातीत मातीत पीक असंच काहीतरी आहे. <laughs> इकडे वारा बघा एवढा सुटलाय ना, तो कागद होता तो बांधावरती तो सुद्धा उडाला. इकडे पाऱ्याचं पाणी वाहतंय झुळू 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 झुळू. तर अशा प्रकारे होती कोकणातली ट्रॅक्टरने केली जाणारी शेती कशा प्रकारे असते. आता मी का व्हिडिओ कोणती काढत होतो, त्या व्हिडिओची विहिरीची व्हिडिओ काढत होतो, तिथल्याच मध्ये मध्ये दादा आला, त्या सांगितलं ट्रॅक्टरला हात लाव, त्याच्यामुळे खालती उतरलो, खालती उतरलो तर त्या फ्लोमध्ये ते त्याची व्हिडिओ काढायला लागलो, पेरणी कशी करतात वगैरे वगैरे. तर विहिरीची व्हिडिओ बघितली असेल, आता मला माहीत नाही आहे मी ती व्हिडिओ एकसाथ टाकेन की ती वेगळी करून टाकेन. सो तुम्ही चॅनल विजिट करा, चॅनलमधले अशाच प्रकारचे सर्व रिअल व्हिडिओ आहेत, कोकणातल्या रिअल व्हिडिओ आहेत, तर त्या तुम्ही बघा.
त्या तुम्ही बघा आणि चॅनल आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि channel I am damn sure तुम्हाला चॅनल आवडणार because it's a natural video. Okay, so भेटूया दुसऱ्या व्हिडिओत. आणि अजून कुठल्या दुसऱ्या व्हिडिओ असतील तर त्यांचा मी प्रिव्ह्यू ह्याच्यानंतर ॲड करेन, तो प्रिव्ह्यूसुद्धा बघा, म्हणजे जेणेकरून ती व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि ती सुद्धा बघाल. ओके, सो बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. आजच्या दिवशी काय माहीत नाही, जय हिंद जय महाराष्ट्र निघतोय because it's a देशप्रेम अँड राष्ट्रप्रेम. अँड काकांना काकींना दादाला रामराम ठोकला आणि मी आता निघालोय. तर पाय माझे चिखलाने माखले, सो आता इथे जरा पाण्यात उतरलो मी. ओके, सो आता हे पाय चिखलाने माखलेले पाय जरा पाण्यात धुतले. हे बघा कसे अशा प्रकारे लय हे झाले माखलेत पाय, कारण खालती उतरलो होतो ना. तर आपण साफ करूया पाय, नाही तर अशा अवस्थेत गेलो तर मम्मी ओरडल, मम्मी बोलल अरे बाबा आम्हाला शेती सोडायला सांगितली आणि बाबा तू अरे मोबाईल गावला, मला गावला मोबाईल. ओ my God, काय स्क्रीन आहे यार. This is Apple ना, हाच ना ॲपलचा लोगो, हां ॲपलचा logo, made in USA. हां ॲपल आहे, बरोबर आहे. जाऊ दे, बट आपल्याला फुकटचं घ्यायची सवय नाही, सो जाऊ दे. तर आपण पाय साफ करूया. चप्पल काढले इथे. ओके, त्याच्यानंतर आता इथे जरा पाय साफ करूया. आता हात कुठे लावतो आपण बाहेर, आपली अशी सवय असते. काळ्या मातीत मातीत. अजून एक तुम्हाला सांगतो, माझे जर तुम्ही नेहमीचे सबस्क्रायबर असाल तर धन्यवाद अँड लव you. आणि जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला चॅनल व्हिडिओ कसा वाटला, चॅनल कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे आपले चप्पल चल आता वरच्यावर धुतले आहेत, पाय धुतले आहेत आणि निघालो होता मी. आणि हा वाणीचा पारा एक फेमस वाणीचा पारा आहे. सो अशा प्रकारे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही ट्रॅक्टरने शेती करतो ती व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. #कोकणी_म्हारक्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.